हा आहे राजगिरा आणि ह्या आहेत राजगिऱ्यापासून लाह्या बनवणं चालू आहेत. स्वच्छ राजगिरा घेऊन, राजगिरा खूप बारीक असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये आधी बघायचं आहे की खडा वगैरे आहे का, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मोठ्या पसरट कढईमध्ये राजगिऱ्याच्या लाह्या करायच्या, त्यासाठी कढई छान तापलेली पाहिजे. मोठ्या गॅसवर लाह्या फोडायच्या, त्याला फोडणं म्हणतात. थोडा थोडा राजगिरा टाकायचा आणि स्वच्छ कपड्याने त्याला हलवत राहायचं. खूप सुंदर लाह्या फुटतात. ते बघताना सुद्धा इतकं छान वाटतं. इतका बारीक राजगिरा आणि त्यापासून बनणारी इतकी बारीक लाही आणि ती इतकी सुंदर लागते, त्याचे इतके पदार्थ बनवता येतात. मस्तच. थोड्या सगळीकडे पसरतात, त्यामुळे अगदी उपवासाला जर आपल्याला खायचं असेल तर ओटा वगैरे खूप स्वच्छ करून घ्यायचा. अगदी कमी राजगिऱ्यामध्ये भरपूर लाह्या फुटतात आणि याच्यापासून खूप सारे पदार्थ बनवता पण येतात. तेव्हा तुम्ही पण करा आणि पदार्थांचा आस्वाद घ्या. नमस्कार. बघितले का?